आज महावीर जयंती निमित्ताने जैन समाजाने मोठी रॅलीचं आयोजन केलं. त्याच्यात अध्यक्ष समाजाचे आमचे पोकर्णा साहेब, आमदार आनंदराव बोंढारकर असे सर्व ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी या रॅलीमध्ये उपस्थित लावलं आणि सर्वांनी आज जैन समाजाला मी महावीर जयंती निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो.
महावीर जयंतीच्या निमित्तानं सर्व धर्मियांना माझ्याकडून, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाकडून जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
भव्य अशी रॅली देखील निघाली.
कसं आहे की जैन धर्म म्हणल्याच्या नंतर अतिशय संवेदनशील असा धर्म आपण मानतो. मुंगी सुद्धा त्यांच्या पायाखाली येऊ नये इतकं पथ्य पाळणारा हा धर्म आहे. अतिशय संवेदनशील, शांत स्वभावाचा हा धर्म आहे. अहिंसा त्यांच्या हातून कुठेही या ठिकाणी होत नाही असा धर्म आज महावीरांनी सांगितलेला आहे की जगायचं कसं, शांततेने जगायचं, आपल्या जीवनाच्या आधारीवर कशा पद्धतीनं आपण आकलन करायचं, असं तसं त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याच धर्तीवरती हा धर्म चालतो. आज महावीर जयंतीच्या निमित्तानं खूप मोठी भव्य दिव्य रॅली या ठिकाणी निघालेली आहे. पूर्ण या शोभायात्रेला मी खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व धर्मांच्या लोकांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.